नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रफुल्ल इंगळे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. बघा, आपलं जे S S S C G D जे जे प्रिव्हियस इयरचे मी क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करून देत आहे, जे दोन हजार एकोणीसचा प्रश्न आहे हा एस एस सी जी डीला बारा दोन दोन हजार एकोणीस शिफ्ट वनला आलेला प्रश्न आहे. शिफ्ट वनला partnership चा प्रश्न आहे, बघून घेऊ आपण करायचं कसं. तर लक्ष द्या, जे काही आपली पी वाय क्यू सिरीज सुरू आहे एस एस सी जी डीची, त्याच्या कडीमधला आपला हा लेक्चर आहे, त्याला पाहू. तर बघा, पी क्यू तथा आर क्रमशः सात चार नौ के अनुपात में राशि निवेश करते हैं. यदि वर्ष के अंत में वे कुल रुपए छह हजार छह सौ अस्सी का लाभ कमाते हैं तो पी तथा क्यू को मिलकर कितना हिस्सा होगा? म्हणते म्हणजे पी तथा क्यू ला किती भेटेल हे सांगायचं आहे. तर बघा, पहिले तर डायरेक्ट करायचं असते, कसं पाहून घ्या. partnership चा जो कन्सेप्ट आहे, जे काही गुंतवणूक आहे, इन्व्हेस्टमेंट, इन्व्हेस्टमेंटच्याच रेशोमध्ये नफा वाटला जाते. अदर कंडिशन सेम पाहिजे, म्हणजे टाइम पिरियड सारखा करायचा असते. टाइम पिरियड सारखा नसेल तर आपण त्याला सारखा करून घेतो, म्हणजे जे इन्व्हेस्टमेंट आहे इन्व्हेस्टमेंटच्याच रेशोमध्ये आपण प्रॉफिटचं डिस्ट्रीब्युशन करतो. तर इन्व्हेस्टमेंटचा रेशो आहे त्याचा सात आठ चार नऊ आणि टाइम सगळ्यासाठी काय सारखा आहे, काही दिलं नाही वेगळं वेगळं. तर बघा मग पी आणि क्यूचा हिस्सा म्हणते, तर पी आणि क्यूचा रेशो बघा, याचा सात आहे, याचा किती आहे चार आहे, सात आणि चार किती अकरा, दोघा मिळून पाहिजे. तर अकराचा मल्टिपल आपला आन्सर आहे, अकराचा मल्टिपल. अकराचा मल्टिपल बघा, अकराची कसोटी कशी चेक करायची आहे बघा. अकराचा मल्टिपल म्हणजे अकराची कसोटी लावायची, दोन दोन डिजिट घ्यायचे अकरासाठी, दोन दोन डिजिट म्हणजे इकडचे दोन आणि इकडचे दोन. ऑप्शन मध्ये जाऊ पहा, तर अकराची कसोटी बघा. आता ह्या कटासाठी सत्याहत्तर पाहिजे होता, तर डेव्हिएशन पाच काय होतं, तर सत्याहत्तर साठी किती कमी आहे, तीन कमी आहे, आणि याच्यासाठी तेहतीस साठी किती जास्त आहे, तीन जास्त आहे, याचं डेव्हिएशन झिरो होते. बघा तुम्ही अल्टरनेट जोडता, असं अल्टरनेट म्हणजे चार आणि सहा दहा झाला, सात आणि तीन दहा झाला, दहा मधून दहा गेला झिरो येणार, तेच होईल. पण आपण अशा प्रकारे केलं तर ते बिलकुल फास्ट होते ते. तर बघा पाच कमी जास्त प्लस मायनस कुठं आहे, तर अकरा आणि सत्याहत्तर कटते, तर सत्याहत्तर साठी किती कमी आहे, तीन कमी आहे, तर तीन मायनस झाला. आणि अकरा दोन दोनचे जोड्या घ्यायच्या आपल्याला, अकरा तेहतीस कटते, तीन जास्त झाला ना, तीन मायनस तीन प्लस डेव्हिएशन झिरो झाला, म्हणजे अकरा हा कटू शकते. हे चेक करू पहा, ह्या किती कटते, इकडचे दोन घेऊ, इकडचे दोन घेऊ, तर पंचावन्न कटते, तर पंचावन्न साठी मायनस वन आहे. त्याच्यानंतर चौवेचाळीस कटते, तर चौवेचाळीस साठी आहे मायनस टू आहे, तर दोन्ही मायनस मायनस आहे, याचा अर्थ डेव्हिएशन झिरो होत नाही, डेव्हिएशन झिरो करायचं असते, ते ऑप्शन होणार नाही. याला चेक करू बघा, हे दोन दोनचे स्क्वेअर बनवायचे, कुठून उजवीकडून, उजवीकडून दोन दोनचे स्क्वेअर बनवायचे. तर बघा किती कट्टे हा, सहासष्ट कट्टे म्हणजे प्लस टू आहे. हा किती कट्टे, बघा चौवेचाळीस कट्टे म्हणजे प्लस किती आहे, फोर आहे, तर डेव्हिएशन काय झालं आता प्लस सिक्स झालं, तर डेव्हिएशन झिरो होत नाही म्हणून हे ऑप्शन होत नाही. तिसरं पहा आता हा चोवीस आणि हा किती एक्केचाळीस, याला चेक करू, याच्यामध्ये कोण कट्टे बावीस कट्टे म्हणजे प्लस टू झाला आणि इथं मायनस थ्री होईल, कारण का चौवेचाळीस कट्टे त्याचं डेव्हिएशन झिरो होत नाही. हा टू संघ याच्यातला टू चालला गेला तरी मायनस वन राहील. आपल्याकडे एकच ऑप्शन आहे यांचा, पहिलं वाला पहिलं वाला ऑप्शन. तर हे तर मी तुम्हाला बोलत आहे म्हणून वेळ लागत आहे, नाही तर फास्ट चेक होते. अकराची कसोटी आपण चेक करायची असते, तर अकराची कसोटी कशा प्रकारे, अल्टरनेट तुम्हाला माहिती आहे, अल्टरनेट तर करताच तुम्ही काही प्रॉब्लेम नाही, तर त्याच्यामध्ये अल्टरनेटमध्ये कसं डिफरन्स झिरो किंवा अकराची पट पाहिजे, पण अल्टरनेट हे बेस्ट वे आहे, याला चेक करा. आता हे बोलत आहे म्हणून वेळ लागत आहे, फास्ट होते कसं पाहून घ्या, एक बार पटापट सांगतो. दोघांचा पाहिजे तर डायरेक्ट अकरा रेशो घेतला, अकराचा मल्टिपल आन्सर पाहिजे. बघा इथं दिसते तुम्हाला तीन मायनस आहे, इथं तीन प्लस आहे, त्याचा डेव्हिएशन झिरो झाला म्हणजे हे होऊ शकते. इथं बघा पंचावन्न कट्टे मायनस वन आहे, चौवेचाळीस कट्टे तर मायनस टू आहे, त्याचा डेव्हिएशन झिरो होत नाही म्हणून ऑप्शन कॅन्सल झाला. याचा सहासष्ट कट्टे म्हणजे प्लस टू आहे, याचा चौवेचाळीस कट्टे म्हणजे प्लस फोर आहे, डेव्हिएशन झिरो होत नाही, प्लस सिक्स राहिला आहे तर हे होत नाही. इथं बघा हा बावीस कट्टे म्हणून प्लस टू आहे, चौवेचाळीस कट्टे म्हणून मायनस थ्री आहे, तर याचं डेव्हिएशन झिरो होत नाही, मायनस वन राहते, म्हणून एकच ऑप्शन आपल्याकडे आन्सर हे त्याचा अर्थ असते. आणि बघा अशाच प्रकारे याला करायचं असते, पूर्ण सांगून द्या तुम्ही बेसिकली समजून घ्या नेमकं कसं करायचं असते. तर बघा टोटल तिघ जण आहे, याचा रेशो सात आहे, याचा रेशो चार आहे, याचा रेशो किती आहे नऊ आहे, तिघाचा पी क्यू आरचा रेशो आहे. टोटल तुम्हाला किती दिला पैसा कुल सहा हजार सहाशे ऐंशी. तर बघा सहा हजार सहाशे ऐंशी टोटल पैसा आहे, म्हणजे याची टोटल करतो आपण, तर टोटल किती होती याची वीस, आणि वीस न याने भाग देतो आपण, झिरो झिरो कॅन्सल झाला, दोन न भाग देणं म्हणजे बघा हा झाला तीन, हा झाला तीन आणि हा झाला चार, तीनशे चौतीस झाला टोटल, तीनशे चौतीस. आणि पी क्यू विचारला होता पहिला पी क्यू तर अकरा, अकरा आणि ह्या तीनशे चौतीसले काय करावं लागते गुणा लागल, तर हे तुमचा आन्सर आहे. अकराचा गुणाकार पाहून घेता मी युट्यूबवर व्हिडिओ दिले अकराचे मल्टिपलचे, तर कसं होतं अकराचा गुणाकार बघा हा पहिले चार घेतो, मग हे दोन घेतो, चार आणि तीन सात, मग हे दोन घेतो सहा, लास्टवाला तीन घेतो, तर छत्तीस चौऱ्याहत्तर हेच पहिलं ऑप्शन आहे. हे असं पण असं न करता डायरेक्ट मल्टिपल चेक करता आन्सर देते. तर आशा करतो सर्वांच्या लक्षात आलं असेल. आपण पुढच्या प्रश्नावर जाऊन पुढचा क्वेश्चन पाहू. ठीक आहे, हे एक हिंदीमध्ये तुम्हाला इथे लिहून दिलेलं आहे, वरती मराठीमध्ये पण लिहून आहे. ठीक आहे, दोन्ही फॉर्मॅटमध्ये मी क्वेश्चन घेत आहे, म्हणजे हिंदीवाले हिंदी क्वेश्चन पाहू शकता, मराठी एक्झामवाले मराठीसाठी पाहू शकता. S S C G D प्रश्न आहे, पण जरुरी नाही आहे, गणित बदलत नाही, गणित हर याला सारखाच आहे. S S C G D police भरती टोटल याला गणित हे कामी पडत, जे काही आहे कन्सेप्ट कामी पडत म्हणून असं त्याचा अर्थ आहे. ठीक आहे, चला पुढचं बघा आता हा प्रश्न पाहू, समजून घेऊ याला कसा करायचा असते. बघा जे के तथा एल पंद्रह सत्ता वीसा सत्तावीस के अनुपात में राशि निवेश करते हैं, यदि वर्ष के अंत में वे कुल रुपए दस हजार दो सौ तीस का लाभ कमाते तो के तथा एल के हिस्सों के मध्य अंतर क्या है, प्रश्न है।
आता बघा, S S C G D ला तेरा दोन दोन हजार एकोणीस शिफ्ट वन ला आलेला प्रश्न आहे हा. ठीक आहे, हे हिंदीमध्ये लिहून दिला, इथं मराठीत लिहून दिला, मी शिफ्ट वन ला आलेला प्रश्न आहे. ठीक आहे, तर बघा आता हे सॉल्व्ह कसं करायचं, पहिले तर डायरेक्ट करून देतो मी, नंतर पाहू कसं करायचं. बघा, के आणि एल ह्या दोघांच्या हिस्स्यामध्ये काय पाहिजे अंतर, आणि partnership चा कन्सेप्ट तर मी सांगितलंच तुम्हाला, जे काही गुंतवणूक आहे गुंतवणुकीच्या रेशोमध्ये नफ्याले वाटतो, अदर कंडिशन सेम म्हणजे टाइम पिरियड काय पाहिजे फक्त सारखा. आता टाइम पिरियड इथं सगळ्याचा सारखा आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि गुंतवणुकीचा जो रेशो आहे तुम्हाला पंधरा वीस सत्तावीस याच्या अनुपातामध्ये वाटत, तर ह्या दोघांच्या अनुपातामध्ये डिफरन्स विचारला तर डायरेक्ट ह्या इथं रेशोमध्ये डिफरन्स घ्यायचा. वीस आणि सत्तावीस मध्ये डिफरन्स कितीचा होते, सातचा होते. वीस आणि सत्तावीस मध्ये डिफरन्स कितीचा होते, सातचा. तर कोणतं ऑप्शन तुमच्याकडे सातचं मल्टिपल आहे हे आन्सर असते. आता सातची कसोटी कशी चेक करायची पाहा लक्षात घ्या. मी सांगितलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये, बघून घ्या, तरी सांगून देतो इकडे बघा. इकडनं समजून घेऊ सिक्स डिजिट आहे इकडनं, पहिला दुसरा तिसरा चौथा पाचवा सहावा. तर काय करायचं, तीन तीन डिजिटचे स्क्वेअर करायचे, तीन तीन डिजिट, इकडचे तीन डिजिट, इकडचे तीन डिजिट, इकडचे तीन डिजिट आणि इकडच्या तीन डिजिट मध्ये काय घ्यायचा डिफरन्स, अंतर. आणि तो जर अंतर सात न कटत असेल तर पुरा नंबर सात न कटते. आणि सेम हे कसोटी तेराले पण लागते, सातले पण लागते आणि कोणाला लागते तेराले, दोघांचे सेम आहे. इकडचे तीन डिजिट, इकडचे तीन डिजिट, त्याच्यामध्ये जो फरक आहे फरक घ्यायचा. तो जर फरक सात न कटत असेल तर पुरा नंबर सात न कटते आणि तोच पुरा नंबर तेरा न कटत असेल तर तेरा न कटते. ठीक आहे, तर पहा जसं आता हा पहिला ऑप्शन आहे, तर आता इथे चारच डिजिट आहे, पाहून घ्या मी चार डिजिट लिहितो, इथं एक, इथं एक आणि इथं किती पाच असं लिहिलं. इकडनं घ्यायचे तीन पेर तीन पेर. मग आता आहे किती, याच्या आधी झिरो लावायचा, याच्या आधी काय लावायचा झिरो, झाले सिक्स डिजिट. कधी कधी पाच डिजिट राहील, समजा उदाहरणार्थ असं राहील, त्याच्या आधी झिरो लावायचा, झाले पाच डिजिट. तर अशा प्रकारे सॉल्व्ह करायचं. तर ठीक आहे, आता इकडे दोन डिजिटले झिरो लावला तर म्हणजे याच्यामधून एक लेस करायचं. बघा एकशे पंचावन्न मधून एक लेस करायचा, किती आला एकशे चौपन्न. आणि या एकशे चौपन्नले सातनं भागून पाहायचं, पुरा पुरा भाग जात असेल तर सातनं भाग देतो. भाग द्या बरोबर, सात एक सात, सात दोन्ही चौदा, एक उरला सात दोन्ही चौदा, झाला पुरा पुरा डिव्हिजिबल आहे ऑप्शन. तर पुरा पुरा डिव्हिजिबल आहे, आन्सर होऊ शकते. याला चेक करू पहा, आता इच्छितच करायचं, इकडचे तीन घरं आणि इकडे जेवढे असेल तेवढे, एक असेल एक, दोन असेल दोन, तीन असेल तीन, लेस करायचं. दोनशे चौऱ्याहत्तर मधून एक लेस केला तर दोनशे सॉरी दोनशे पंच्याहत्तर मधून एक लेस केला तर किती होते बाबा दोनशे चौऱ्याहत्तर होते. किती होते दोनशे चौऱ्याहत्तर. आणि दोनशे चौऱ्याहत्तर सात न भाग द्या, पहा सात त्रिक एकवीस, किती उरते मग इथं भागाकार शिकायचा, सात त्रिक एकवीस गेला सहा उरला आणि चौसष्ट सात न कटत नाही, म्हणजे हे ऑप्शन होत नाही. याला चेक करू, ह्या तीन डिजिट मधून इकडचा एक डिजिट वजा करायचा, आता किती होते आठशे नऊशे ऐंशी आहे, एक वजा केला तर किती होईल नऊशे एकोणऐंशी आणि नऊशे एकोणऐंशी ऐंशी सातनं भाग द्यायला लागेल. तर बघा सात एक सात दोन उरला, सात त्रिक एकवीस सहा उरला आणि सात नऊ त्रेसष्ट, भाग जात नाही का बरं, काहीतरी बाकी राहते, रिमाइंडर राहते म्हणून हे होत नाही. याला चेक करा. आता इथे तीनच डिजिट आहे तर तीन डिजिटले चेक करायचं, कारण आपला कन्सेप्ट असतो तीन डिजिटले. तर भाग द्यायचा सात एक सात एक उरला बारा झाला, परत सात एक सात किती उरला पाच उरला आणि पंचावन्न पुरा पुरा सातनं कटत नाही म्हणून हे ऑप्शन आहे. तर आपल्याकडे एकच ऑप्शन आहे, हे वाला पहिला पहिला ऑप्शन आपला यांचा. तर अशा प्रकारे त्याला करायचं. हे तर मी बोलत आहे म्हणून भरपूर वेळ लागते, नाही तर लगेच फास्ट चेक होते सातची डिजिट. ठीक आहे, तर बघा आता पूर्णही सांगतो मी, पूर्ण कसं करायचं त्याला समजून घ्या. तर पूर्ण करायला त्याला तर वेळ लागेल तुम्हाला, तसं पूर्ण करत बसायचं नाही, पण चला तरी सांगून देतो मी. अशाच पद्धतीनं करायचं आहे क्वेश्चनला, ह्याच प्रकारे पूर्ण सॉल्व. तर बघा रेशो दिला तुम्हाला पंधरा वीस सत्तावीस, रेशो किती आहे पंधरा वीस सत्तावीस आणि कुल पैसा दिला किती दहा हजार दोनशे तीस. हे टोटल आहे पैसा, म्हणजे याची टोटल नाही भाग द्यायला लागला. हा टोटल आहे म्हणून टोटल करायला लागले. तर टोटल करा किती होते पहा, याला पंचवीस म्हणतो, याला पंधरा म्हणतो, पंचवीस पंधरा किती झाला चाळीस आणि हा झाला वीस किती झाला साठ. ठीक आहे, आणि किती उरला एक्स्ट्रा दोन, तर किती झाला आहे बासष्ट, बासष्ट भाग द्यायला लागले. त्याच्यात तर बासष्ट मध्ये प्राईम नंबर आहे एकतीस, तर पहिले दोन न देऊन टाका म्हणजे कमी होऊन जाते, किंवा बासष्ट नाही देऊ शकता. तर बघा किती वेळा होत्या एकतीस, दोन न भाग दिला, दोन न भाग दिला तर होते पाच, हा होते एक, हा होते एक, एक उरला हा होते पाच. आता एकतीस न पुरा कटन देऊन द्या, एकतीस एक एकतीस, एकतीस एक एकतीस, कोणता प्राईम नंबर आहे तो म्हणून किती उरले वीस, दोनशे एक झाला. तीन सक अठरा म्हणा, तीन सक अठरा म्हणजे एकशे ऐंशी आणि ते सहा झाला एकशे किती झाला शहाऐंशी, एकशे शहाऐंशी दोनशे एक मधून वजा करायला लागेल. तर एकशे शहाऐंशी वजा कसा करायचा पहा, दोनशेच्या वर तर एक आहे आणि कमी किती आहे चौदा, चौदाने किती उरला पंधरा, तर एकशे पंचावन्न झाला, तर एकशे पंचावन्न भाग जाते किती वेळा पाच वेळा, हे झालं एकशे पासष्ट. तर हर नंबर एकशे पासष्ट टाइम, हर नंबर किती टाइम एकशे पासष्ट. मग परत तेच याच्यामध्ये दोघांमध्ये डिफरन्स घेतला तुम्ही सात, काऊन का दोघांमध्ये अंतर विचारला याचा पुरा याचा पुरा काढून आन्सर नाही द्यायचा, डिफरन्स घ्यायचा डायरेक्ट सात. त्या एकशे पासष्ट सात न गुणाचा आन्सर होते. पाहून घ्या, सात सात पाच पस्तीस पाच हातची तीन, सात सकम बेचाळीस आणि तीन पंचेचाळीस होते, सात सकम बेचाळीस तीन किती झाला पंचेचाळीस, पंचेचाळीसशे पाच हातची किती आले चार, आणि बघा सात एक सात चार किती झाला अकरा, तर अकरा पंचावन्न तुमचा आन्सर आहे. हेच पहिला ऑप्शन आहे. पण याला भरपूर वेळ लागते असं करायचं नाही. कसं करायचं डायरेक्ट दोघांमध्ये डिफरन्स विचारा, दोघांमध्ये डिफरन्स घेतला सात आणि सातचा कोणता मल्टिपल आहे चेक केला आन्सर, एवढाच वेळ लागेल. अशा प्रकारे हे सॉल्व्ह करायचं असते. तर आशा करतो सर्वांच्या लक्षात आलं असेल. नेक्स्ट बघा आता हा प्रश्न पाहू, पहिले समजून घेऊ. partnership चा क्वेश्चन आहे, चौदा दोन दोन हजार एकोणीस शिफ्ट वन ला आलेला प्रश्न आहे, बघून घेऊ कसा सॉल्व्ह करायचा आहे. तर बघा पी तथा क्यू क्रमशः अट्ठाईस हजार तथा बेचाळीस हजार के निवेश के साथ एक व्यापार आरंभ करते म्हणते.
शुरू करते हैं. पी ने आठ महीने के लिए निवेश करता है तथा क्यू वर्ष के लिए निवेश करता है. यदि वर्ष के अंत में कुल लाभ इक्कीस हजार एक सौ पंचवीस हो तो पी का हिस्सा कितना है? तो जो नफा आहे ना, हा प्रॉफिट इन्व्हेस्टमेंटच्याच रेशोमध्ये वाटतो, अदर कंडिशन मध्ये टाइम पिरियड फक्त सारखा करतो. तर बघा रेशो घ्यायचा, याचा रेशो बघा अठ्ठावीस हजार आणि बेचाळीस हजार रेशो घेतला तर होते किती? दोन असतील. रेशो किती होते? दोन असतील. चौदा हे तीन झिरो तर हटूनच जाते, ठेवत नाही बसायचं. चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस. तर बघा रेशो काय झाला? दोन असतील. रेशो किती झाला? दोन असतील. हे झाला भांडवलचा रेशो. आता टाइमचा रेशो घेऊ. यानं लावले आठ महिने, कोण? पी न, आणि त्यानं किती लावले? एक वर्ष, तर बारा महिने. आठ आणि बाराचा जर रेशो घेतला तर तो रेशो काय होते? दोन असतील. तो रेशो काय झाला? दोन असतील. तर हे गुणन म्हणजे टाइम पिरियड सारखा होते. गुणन म्हणजे टाइम पिरियड काय होते? सारखा. याचा रेशो झाला चार, याचा रेशो झाला नऊ. तर चारच नऊच्या रेशोमध्ये पैसा वाटला ते. तर पीचा हिस्सा विचारला तुम्हाला लास्टमध्ये पीचा, तर पीचा रेशो किती आहे? चार. तर चारचा मल्टिपल तुमचा आन्सर आहे. चारचा मल्टिपल काय रे? आन्सर. आता चारचा मल्टिपल म्हणजे चारची कसोटी लावायची. चारची कसोटी काय सांगते? लास्ट टू डिजिट जर चार न कटत असेल तर पुरा नंबर चार न कटते. तर बघा लास्ट टू डिजिट कटते, लास्ट वाले पंचवीस चार न कटते का नाही? हा पंचवीस कटत नाही, दहाही कटत नाही, दोन्ही ऑप्शन गेले. इकडे जाऊ पन्नास बघा, पण चार न कटते काय? नाही कटत. आणि लास्ट वाले दोन झिरो आहे, हे चार न कटते, हे आन्सर आहे तुमचं. चला हे सहा हजार पाचशे आन्सर आहे. अशा प्रकारे क्वेश्चन सॉल्व्ह केले. एवढ्याच वेळ लागल आणि एवढ्याच वेळास क्वेश्चन खतम होईल, तसाच सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, तर चला पूर्ण पण देतो एक वेळा करून मी, पण पूर्ण करण्याची रिक्वायरमेंट नाही आहे. डायरेक्ट इथं रेशो पाचा दोन असतील, भांडवलचा रेशो होते दोन असतील, पी विचारला तर मग दोन गुणला दोन चार, चारच्या फॉर्मॅट एकच ऑप्शन आहे आन्सर. एवढाच वेळ लागेल दोन पाच सेकंद. ठीक आहे, तर चला समजून घ्या. टोटल होते बघा आता याची टोटल प्रॉफिट दिला आहे तुम्हाला किती? एकवीस हजार एकशे पंचवीस टोटल नफा दिला हा. तर याचा टोटल नफा टोटल दिला म्हणून टोटल जोडतो किती होते? तेरा. तेरा भाग द्या लागते, तेरा प्राईम आहे, तेरा प्राईम आहे तर तेरा त्याला काटन, कसा काटन पाहून घ्या. तेरा एक तेरा, तेरा एक तेरा, किती उरते बा बरं? एकवीस मधून तेरा गेला किती उरला? आठ आहे ना. मग तेरा भाग द्यायला लागेल तर आता किती होते? तेर सक अठ्याहत्तर. ठीक आहे, पहा आता किती उरला तर तीन उरला तीन. मग परत म्हणा तेर दोन्ही सव्वीस, भरपूर वेळ लागेल असं करायला. तेर दोन्ही सव्वीस झाल्यावर किती उरते पहा बरं? सहा. तेरा पंचे किती? पासष्ट. तर सोळाशे पंचवीस टाइम होईल. तर सोळाशे पंचवीस गुणिला किती करावं लागते? चार. तर हे सोळाशे पंचवीस गुणला करावं लागते चार. चार न गुण शिका, सोळाने चार वेळा घ्यायचा चौसष्ट होते आणि पंचवीस पंचवीस चार वेळा शंभर होते. चौसष्टशे आणि शंभर म्हणजे की त्याला पासष्टशे आन्सर होते तेच पहिलं. तर हे अशा प्रकारे केले जाते, पण एवढा वेळ नसते, डायरेक्ट रेशो घ्यायचा आणि ऑप्शन चेक करायचा, आन्सर देते सर्व. तर आशा करतो सर्वांच्या लक्षात आलं असेल. नेक्स्ट प्रश्न पाहू, पुढचा क्वेश्चन बघा. SSC GD ला आलेला प्रश्न आहे चौदा दोन दोन हजार एकोणीस ला शिफ्ट टू मध्ये प्रश्न आहे, पाहून घेऊ काय म्हणते तर लक्ष द्या.
तर टीना, रीना आणि सीनानं क्रमशः पैसे लावले चोवीस हजार, अठ्ठावीस हजार, वीस हजार. निवेश केला, व्यापार सुरू करते. टीनाने आठ महिने पैसे लावले, रीनानं दहा महिने लावले आणि सीनानं वर्षभर लावले आणि टोटल वर्षाला प्रॉफिट झालं पंचवीस हजार आठशे दहा. तुम्हाला टीनाचा हिस्सा विचारला किती आहे, ठीक आहे. तर बघा, इन्व्हेस्टमेंटच्याच रेशोमध्ये आपण नफा वाटतो, अदर कंडिशन सेम म्हणजे टाइम पिरियड सारखा करतो. तर टाइम पिरियड वेगळा वेगळा असला तेव्हा सारखा करतो, जर सारखा असेल तर काही प्रॉब्लेम नाही. तिथं वेगळा वेगळा आहे, सगळ्याचा टाइम पिरियड सारखा करतो. तर पहिले जे काही एवढे मोठे पैसे दिसते एवढे घ्यायचे नाही, पैसा नेहमी रेशो दिसला पाहिजे. रेशोत पाहून घ्या, याचा जर रेशो घेतला तीन तीन झिरो तर सगळ्यात वाटते चोवीसला, अठ्ठावीसला आणि वीसला भाग देऊ चारला, तर चारला भाग दिला सहा येते, चारला भाग दिला सात येते आणि चारला भाग दिला तर पाच येते. म्हणजे रेशो जो आहे ना तो सहा सात पाच, सहा सात पाचचा रेशो होते. कायचा? गुंतवणुकीचा, इन्व्हेस्टमेंटचा, भांडवलचा. टाइम पिरियड आला काय, याचे आठ महिने, याचे दहा महिने, याचे बारा महिने, याचा रेशो घेऊ पाहा बरं, आठ दहा बाराचा रेशो. तिघांनी जर रेशो घेतला आठ दहा बाराचा तर काय होते चार, मग होते पाच आणि बाराचा किती होते सहा. दोन दोन भाग चालला सगळ्यांनी, आठले दोन भाग दिला चार झाला, दहाले दोन भाग दिला तर पाच झाला आणि वर्षाले म्हणजे बारा महिन्याले जर दोन भाग दिला सहा झाला. आता याचा गुणाकार म्हणजे हे याचे टाइम पिरियड काय होणार आहे इथं सारखा होणार. तर सहा चौक किती होते चोवीस, सहा चौक किती होते चोवीस. तर कोण विचारलं तुम्हाला, हे सगळ्याची करायची गरज नाही. टीना विचारली, टीना कोणता आहे पहिली, हे पहिला वाला. तर टीनाचा रेशो घेऊ आपण डायरेक्ट. टीनाचा रेशो किती आहे चोवीस. चोवीसचं मल्टिपल आपला आन्सर आहे, चोवीसचं मल्टिपल आन्सर आहे. आता चोवीसने एवढं मोठं तुम्हाला मल्टिपल पाहू शकत नाही. तर चोवीसमध्ये जर पाहिलं तुम्ही तर काय फॅक्टर आहे आठ आणि तीन आहे. चोवीसमध्ये काय फॅक्टर आहे आठ आणि तीन. तुम्ही आठची आणि तीनची कसोटी चेक करू शकता. आठची कसोटी चेक करू तुम्ही, कोणती कसोटी आठची. आठची कसोटी मी तुम्हाला सांगितले बघून घ्या. तिसरा डिजिट सम असन, हे दोनच घर काटायचे आठनं, हे दोन जर घर पुरेपुरे कटत असन आठनं तर समजून घ्यायचा तो पुरा नंबर आठनं कटते. आणि तिसरा डिजिट जर विषम असन विषम, तर ह्या शेवटच्या दोन घरामध्ये काय प्लस करायचे चार, आणि चार प्लस करून त्याने काटायचे. चार प्लस करून जर तो कटत असन तर समजून घ्यायचा आठनं पुरा पुरा डिव्हिजिबल आहे. ठीक आहे. तर चोवीसचा मल्टिपल पाहिजे तर एकदम चोवीसचा मल्टिपल चेक होत नाही, तर चोवीसमध्ये फॅक्टर आठ आणि तीन आहे, आठचा मल्टिपल चेक करू. पहा तिसरा डिजिट काय आहे विषम, तर या दोन झिरोमध्ये जर आपण चार ऍड केले तर चार आठ न कटते काय नाही, म्हणजे ऑप्शन होत नाही. इथं बघा तिसरा डिजिट काय आहे विषम, त्याच्यात चार ऍड केले, चाळीस मध्ये चार ऍड केले तर ते चौवेचाळीस, चौवेचाळीस आठ न कटते का नाही, तर तो आठ न कटत नाही, त्याच्यामुळे हा नंबर आठ न कटणार नाही. इथं बघा तिसरा डिजिट काय विषम, त्याच्यामध्ये चार ऍड करू चौपन्न, चौपन्न आठ न कटते काय नाही, म्हणजे हे होत नाही. म्हणजे तिन्ही ऑप्शन दिले तर आपलं एकच ऑप्शन आहे चौथा, चौथा चेक नाही करायचा आता, काऊन का तीन ऑप्शन चेक केले आपण, तीन नाही आहे चौथा आन्सर असं नसेल आन्सर तर समजून घ्या बोनस आहे क्वेश्चन, एक मार्क फुकटचा भेटेल. ठीक आहे, पण तरी इथं आहे म्हणून चेक करू दे, पण एक्झाम चेक नाही करायचं. पाहून घ्या तिसरा डिजिट काय विषम, चार ऍड करू साठ मध्ये किती होते चौसष्ट, चौसष्ट कट्टे आठ ना, हा पुरा पुरा नंबर आठ न कट्टे, हा पुरा पुरा नंबर जो आहे तो आठ न कट्टे, झाला आन्सर तुमचा होता. अशा प्रकारे क्वेश्चनला सॉल्व्ह केला जाते. पुरं जर करतो म्हटलं दिवस निघते आपल्याला, तर असं करायचं नाही. अशाच प्रकारे आपण ह्या partnership ला सॉल्व्ह करतो होतो. ठीक आहे, तर आशा करतो सर्वांच्या लक्षात आलं असेल. नेक्स्ट बघा आता हा प्रश्न पाहू, त्याला समजून घेऊ. S S C G D ला आलेलाच प्रश्न आहे, तर लक्ष द्या कसं सॉल्व्ह करायचं समजून घेऊ. बघा ए बी तथा सी ने एक व्यापार शुरू करते हैं, क्रमशः पैसे लावले चौदह हजार, अठारह हजार, चौबीस हजार निवेश करते. यदि वर्ष के अंत में लाभ जो झाला है तो कुल लाभ है वर्ष के अंत में पंद्रह हजार चारशे ऐंशी हो, तो ए तथा बी का कुल लाभ किती, ए बी चा काढायचा. आता तुम्हाला माहित आहे इन्व्हेस्टमेंटच्या रेशोमध्ये नफ्याले आपण वाटतो. टाइम पिरियड जर वेगळा वेगळा असेल तर टाइम पिरियड आपण सारखा करून घेतो, पण इन्व्हेस्टमेंटच्या रेशोमध्ये नफ्याले पुरा वाटला जाते. ठीक आहे, तर याचा बघा हे तीन झिरो तीन झिरो कॅन्सल झाले, याचा रेशो घेऊ चौदा अठरा आणि बाराचा, तिन्ही नंबरले एकच नंबर काटते दोन, तर काय रेशो होते सात पाच, याचा रेशो झाला सात, त्याचा होते नऊ आणि याचा होते बारा, तिघाचे रेशो आले. हे रेशो तुम्हाला जे व्हॅल्यू आहे हे रेशो तर दिसली पाहिजे बस, आणि टाइम पिरियड सगळ्यात सारखा आहे. तुम्ही करायचं काय, काय विचारलं बा बरं, ए आणि बी दोघाचा विचारला तर ए कोणता आहे हा आणि बी कोणता आहे हा, दोघाचा टोटल करून टाकायची. दोघाचा विचारला तर किती होते सोळा, आणि सोळाचा मल्टिपल तुमचा आन्सर आहे. सोळाचा मल्टिपल कोणता आहे पाच आहे, तर सोळाचा एवढं मोठं मल्टिपल आपण चेक करू शकत नाही सोळाचा मल्टिपल. तर काय करायचं, एकदम हे सोळामध्ये फॅक्टर पाहिजे, तर सोळामध्ये आठ आणि दोन आहे ना, आठ गुणला दोन होते ना सोळा. तर तुम्ही नाही एकदम एवढं चेक करा, तर आठचा मल्टिपल चेक करू शकता. चला आठचा कसोटी चेक करू, आठची कसोटी, तर आठची कसोटी काय म्हणते मी सांगितलं आताच तुम्हाला याच्या आधी. तिसरा डिजिट, तिसरा डिजिट सम असेल तर दोन घरं काटतो, तिसरा डिजिट विषम असेल तर ह्या दोन घरामध्ये चार ऍड करून काटतो, बरोबर. तर पहा पटापट, हा तिसरा डिजिट काय सम, हे दोन घरं काटायचे आठ न, पहा बरं आता आठ न नव्वद कटते का पुरा पुरा नाही, आन्सर होत नाही. पुढे चेक करू, तिसरा डिजिट काय आहे विषम आहे, त्याच्यामध्ये चार ऍड करायचे चौऱ्याहत्तर होते, मग चौऱ्याहत्तर कटते काय नाही, आन्सर झालं. याचा तिसरा डिजिट चेक करा, काय झालं विषम आहे, याच्यात चार ऍड करा, साठ मध्ये चार ऍड केला तर किती चौसष्ट कटते काय, हो होऊ शकते. त्याला चेक करा, तिसरा डिजिट काय विषम, हा दहा मध्ये चार ऍड केला चौदा, कटते काय नाही, एकच आन्सर, आन्सर झाला. एवढाच वेळ लागते क्वेश्चन सॉल्व्ह करायला, खतम होईल एवढ्याच वेळात. पण होऊ शकते तुम्हाला वाटत सर दोन दोन तीन तीन चार चार ऑप्शन जर आले तर चार आठ म्हणजे आठ न कटणारे हो येऊ शकते, मग घाबरच थोडी येते ते. मग बाकीची तर पद्धत दिल्ली झाली मी करायची, मग टोटल करून टाकायचा भाग देऊन द्यायचा, मग ते येतेच तुम्हाला. पण मी थोडी बनवलेला ना ऑप्शन बनवले याच्यावाले मी ना क्वेश्चन आणलाय, सगळे प्रिव्हियस इयर पेपर सेट मधलेच क्वेश्चन. तर एक्झाममध्ये हंड्रेड पर्सेंट विचारणार तो तुम्हाला, याच्यासाठी विचारते तो असं करायसाठी, तर पूर्ण लिहून थोडी करत असते. ठीक आहे, तर आशा करतो सर्वांच्या लक्षात आलं असेल. तर आता हे पूर्ण पूर्ण आपण या व्हिडिओमध्ये पाच क्वेश्चन पाहिले. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी बाकीचे क्वेश्चन तुम्हाला देईन. तर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, तुमच्या मित्राला वगैरे त्याला पाठवा. ठीक आहे, तर आशा करतो सर्वांच्या लक्षात आलं असेल. Thank you.